दुहेरी टोल वसुली प्रकरणी नवी मुंबई मनसेने वाशी टोल नाक्यावर धडक दिली आहे टॅग मध्ये पैसे असतानाही स्कॅन न झाल्याने रकमेची मागणी केली जाते व काही वेळानंतर टॅग मधून देखील पैसे कट होतात अशा प्रकारे दुप्पट टोल आकारला जात आहे त्यामुळे नागरिकांची अशा प्रकारची फसवणूक होऊ नये यासाठी मनसेच्या शिष्टमंडळाने आज वाशी टोल नाक्यावर जाऊन संबंधित प्रकार निदर्शनास आणून दिला आहे निवेदन देऊन असे प्रकार थांबवण्याची मनसेने विनंती केली आहे होता होता आ, सोशल मीडियाच्या इन्फ्लुएन्सर आहेत अंकिता वालावलकर कोकण आर्ट गर्ल म्हणून त्या इंस्टाग्रामला असतात किंवा युट्यूब असतात काही दिवसांपूर्वी त्या मालवणवरून मुंबईला जाताना वाशी टोलवरून त्यांचा फास्ट टॅग स्कॅन झाला नाही ज्याच्यामध्ये बॅलन्स होते दोन हजार रुपये आणि त्यांच्याकडून कॅश रोखीने टोल प्लाझाच्या कर्मचाऱ्यांनी पैसे मागितले पैसे दिल्यानंतर पुढच्या दोन तासाने मुंबईत गेल्यानंतर फास्टॅगच्या अकाउंटमधून सुद्धा त्यांचे पंचेचाळीस रुपये डिडक्ट झाले मला वाटतं हे दुहेरी टोल आकारण हा प्रकार या माध्यमातून समोर आलेला आहे ही आर्थिक फसवणूक का आहे ग्राहकांची नागरिकांची ती गोष्ट अमित साहेब ठाकरे यांनी काल मला फोन करून लक्षात आणून दिली आणि आज मनसे नवी मुंबईच्या माध्यमातून त्याचं एक निवेदन आम्ही दिलंय जर बॅलन्स आपल्या फास्टॅग मध्ये असेल तर आपल्याकडून रोखीने पैसे न घेता तात्काळ वाहन सोडलं पाहिजे आणि नंतर तुमच्या बॅलन्स मधून पैसे डिडक्ट केले पाहिजे असा शासन निर्णय सांगतो तरी सुद्धा रोखीने पण पैसे घ्यायचे आणि त्याच्यानंतर बॅलन्स मधून पण फास्टॅग मधून डिडक्ट करायचं अशा पद्धतीचा भ्रष्टाचार आणि आर्थिक लूट वाशी टोलनाकाच नव्हे सगळ्या टोल नाक्यावर सुरू आहे ही गोष्ट आता आम्ही त्यांच्या लक्षात आणून दिली त्याच्या शासन निर्णयाचं माहिती फलक आपण टोलवरती लावावं आणि आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या हे लक्षात आणून द्यावं जर बॅलन्स असेल तर आपण लोकांकडून पैसे न घेता वाहन सोडलं पाहिजे या नियमाची त्यांनी पायमल्ली केली आज आम्ही तो फलक लावायला सांगितलंय आचारसंहिता आहे निवडणूक आहे शांततेने निवेदन आम्ही दिलेलं आहे मात्र जर ह्या घटना घडत असतील तर मनसे आपल्या पद्धतीने निश्चितपणे टोल मॅनेजमेंटला याचं उत्तर दे okay.